नमस्कार. सध्या देशभरात आंतरजातीय विवाहासंदर्भातील अनेक प्रकरणं आपणास पाहायला मिळतात. सोशल मीडियावर देखील अनेक प्रकरणं व्हायरल होत असतात. त्याच अनुषंगाने आज कर्नाटकातील हुबळी शहर देखील हादरलं आहे. स्वतःच्या लेकीचाच जन्मदात्या बापाने रॉडने मारहाण करत तिचा खून केला आहे. वीस वर्षाच्या गर्भवती मुलीचा स्वतः जन्मदात्या बापानेच लोखंडी रॉडने मारहाण करत तिचा खून केला आहे. आंतरजातीय विवाह केलेला राग त्या बापाच्या मनात भरला होता. कर्नाटकातील हुबळी शहराजवळील इनाम वीरापुरा गावात घडलेल्या या प्रकाराने संपूर्ण राज्य हादरलं आहे. महाराष्ट्रात नुकत्याच घडलेल्या ऑनर किलिंगच्या घटना ताज्या असतानाच आता शेजारील राज्यात देखील, कर्नाटकात देखील माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. जन्मदात्या बापानेच स्वतःच्या मुलीला आंतरजातीय विवाह केल्याच्या रागाच्या भरात त्या मुलीलाच बापाने संपवलं आहे. त्या क्रूर बापाच्या मनात इतका प्रचंड राग भरला होता की आपली मुलगी गरोदर आहे याचे देखील भान त्याला राहिले नाही. नेमकी घटना काय आहे पाहूयात. मान्या पाटील, वय वीस वर्षे, असे या दुर्दैवी घटनेतील मृत तरुणीचे नाव आहे. मान्या हिने काही महिन्यापूर्वी दुसऱ्या जातीतील तरुणाशी प्रेमविवाह केला होता. या लग्नाला तिच्या घरच्यांचा, विशेषतः वडिलांचा कडकडून विरोध होता. आंतरजातीय विवाह केल्यामुळे समाजात बदनामी झाली, हा राग तिच्या वडिलांच्या मनात खदखदत होता. मिळालेल्या माहितीनुसार मान्या ही गरोदर होती. मात्र जातीचा आणि समाजाचा खोटा अभिमान बाळगणाऱ्या तिच्या वडिलांना आपल्या लेकीच्या या अवस्थेचीही दया आली नाही. रागाच्या भरात त्यांनी मान्यावर लोखंडी रॉडने सपासप वार केले. हा हल्ला इतका भीषण होता की रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मान्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या कृत्यामुळे बापलेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासला गेला आहे. ज्या हातांनी मुलीला लहानाचे मोठे केले त्याच हातांनी तिचा जीव घेतला. या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली असून सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. आरोपी वडिलांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हा प्रकार स्पष्टपणे ऑनर किलिंगचा असून पोलीस या प्रकरणाचा अधिक कसून तपास करत आहेत. प्रशासनाने दोषीवर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. मोजक्या, निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.